खूपदा असं असतं की मी पुण्याला जाऊन तयारी करू शकत नाही, पण मला तर U P S सीचीच तयारी करायची आणि ती सुद्धा मराठीमधनं करायची आहे. तर मित्रांनो, तुमची अडचण सोडविण्यासाठी dnyanadeep अकॅडमी तेवीस जूनला U P S सीची मराठी माध्यमाची आणि ऑनलाईनची बॅच घेऊन येते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह कम रेकॉर्डेड लेक्चर मिळतील. म्हणजे आत्ताच झालेलं लाईव्ह लेक्चर लगेचच्या लगेच तुम्हाला चार ते पाच तासामध्ये रेकॉर्डेड अवेलेबल असेल. या बॅचची फीस आम्ही कमी ठेवतोय, फक्त साठ हजार रुपये असणार आहे आणि ही फीस तुम्ही पाच टप्प्यात भरू शकता. प्रत्येक महिन्याला बारा हजार असं तुम्ही पाच महिन्यात ही फीस भरू शकता. महत्वाची गोष्ट अशी आहे, खूपदा असं होतं की काही लोकांचा अभ्यास चांगला झालेला असतो, त्यांना लाईव्ह लेक्चर पाहत असताना दुसरा एखादा विषय कव्हर करायचा असतो. यामुळे जे विद्यार्थी U P S सीची तेवीस जूनची ऑनलाईनची मराठी माध्यमाची बॅच जॉईन करणार आहेत, या विद्यार्थ्यांना आम्ही रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा लगेच देणार आहोत. पहिल्या दोन महिन्यात आम्ही जवळपास सगळ्याच्या सगळा सिलेबस रेकॉर्डेड स्वरूपात त्या कोर्समध्ये टाकणार आहोत, जेणेकरून लाईव्ह लेक्चर तुम्ही पाहू शकता. पण जर तुम्हाला वाटतंय की हे पर्टिक्युलर लाईव्ह लेक्चर पाहत असताना याला मी अगोदर लेक्चर पाहून जावं, तर हा सुद्धा ऍक्सेस तुम्हाला मिळणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची गैरसोय सोडविण्यासाठी तेवीस जूनला dnyanadeep अकॅडमीची U P S सीची मराठी माध्यमाची ऑनलाईन बॅच सुरू होते, ज्याची फीस तुम्ही पाच टप्प्यांमध्ये भरू शकता. तुम्हा सर्वांचं dnyanadeepमध्ये स्वागत आहे. धन्यवाद.